नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण एक 300 गुंठे म्हणजे 7.5 एकर प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ती प्रॉपर्टी एक कशी आहे आपण बघणार आहोत. त्याआधी जर आपण आराधना प्रॉपर्टी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आज आपण कणकवली तालुक्यातील करूळ गावामध्ये आहोत. फोंडाघाट रस्त्याला आपल्याकडे 300 गुंठे म्हणजे 7.5 एकरचा हा वर्ग एक Agriculture Plot आलाय. आपण बघतोय रस्त्याला लागूनच आपला फोंडाघाट जो रोड आहे, डांबरी रस्ता आहे, त्याला लागूनच आपला हा 300 गुंठ्याचा प्लॉट आहे. जवळपास आपण फ्रंटेज बघितलं तर आपल्याला 100 मीटरचं फ्रंटेज चांगलं मिळणार आहे. आणि फ्रंटेजला आपल्या दिसतंय इथे तार कंपाऊंड आहेच. समोर आपल्या एंट्रन्सला मेटलचं गेट ओनरनी केलेलंच आहे. तर प्लॉट आतून कसा आहे हे बघायला आपण सुरू करणार आहोत. या प्लॉट पासून मुंबई गोवा हायवे आपला अगदी 3 किलोमीटर अंतरावर आहे. कणकवली शहर पण अगदी आपल्याला इथून 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर प्लॉट कसा आहे ते आपण आता बघूया. आपण आता फोंडाघाट आपल्या मेन रस्त्याला आहोत. त्या बाजूला आपण चालू केलेलं बघितलेलं, जिथे कार आहे आपलं तिथून स्टार्ट होतो आपलं फ्रंटेज दिसतंय आपल्याला. तिथून सरळ आलं की आपलं पूर्ण रस्त्याला लगत प्लॉट आहे आणि त्या बाजूला आपल्याला जे एक मोठं झाड दिसतंय तिथपर्यंत आपल्या ह्या प्लॉटचं फ्रंटेज आहे. चांगलं फ्रंटेज आपल्याला मिळतंय या प्लॉटला आणि पूर्णपणे टेबल असा हा प्लॉट आहे आतमधून. तर बघायला आपण चालू करूया कसा आहे तो प्लॉट. तर आपल्या प्लॉटमध्ये आपण एंट्री केली आहे. समोरच्या बाजूला आपण बघितलं तर आपला फ्रंटेजचा एंट्रन्स आहे, पूर्ण मेटलचं गेट आहे तिथे आपल्याला दिसतंय. बघितलं तर आपण आपल्याला दिसतंय पूर्ण सपाट आपला प्लॉट आहे आणि माती प्लॉट आपल्याला बघायला मिळतोय.
फ्रंटेजला त्या बाजूला जे मोठं झाड होतं तिथपर्यंत आपलं फ्रंटेज होतं आणि त्याच लाईनीने आपण सरळ जर त्या बाजूला बघितलं तर आपल्याला तारेचं जे कुंपण दिसतंय त्या लाईनने सरळ आपला प्लॉट खालीपर्यंत गेलेला आहे. आणि तसंच ह्या बाजूला जर तुम्ही म्हणायला गेलात तर आपल्याला जी मोठी झाडं दिसत आहेत, लाईटचा जो पोल आलेलाच आहे आपल्या प्लॉटकडे, त्याच्यामुळे लाईटचंही आपल्याला टेन्शन नाहीये काहीच. त्याच रेषेने आपला मागेपर्यंत प्लॉट गेलेला आहे हा. आणि पूर्णपणे आपण बघितलं माती प्लॉट आहे, त्याच्यामुळे आपण फार्म हाऊस किंवा लागवड करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आपला प्लॉट आहे. शिवाय आपण इथे डेव्हलपमेंट किंवा प्रोजेक्ट पण करू शकता. तर हा प्लॉट आपल्याला पूर्ण बघायचा असेल तर आपण त्याचा नकाशा पण आपण व्हिडिओमध्ये देणारच आहोत. तर प्लॉट आपण मागे पण कसा आहे ते बघूया जाऊन. तर आपण आता एक प्लॉटच्या मागच्या बाजूला आलो आहोत, एंडच्या साईडला. पूर्ण आपण बघितलं तर ह्या बाजूने पूर्ण आपला प्लॉट पसरलेलाच आहे आणि पूर्ण आपल्याला दिसेल इकडे पण आपला टेबल आणि माती प्लॉट असल्यामुळे आपल्याला कोणतीच लेवलची अडचण नाहीये. दिसेल की त्या बाजूने पण आपला सरळ मागेपर्यंत प्लॉट आहे. आणि कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल वर्ग 1चा प्लॉट आहे. जर हा प्लॉट आपल्याला घ्यायची इच्छा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. तर कणकवली तालुक्यातील करूळ गावामध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. लाईटचं कनेक्शनही आपल्या प्लॉटमध्ये एक पोल आलेलाच आहे, त्यामुळे लाईटची काय आपल्याला टेन्शन नाही आहे. आणि पूर्ण रोड टच आपला जो फोंडाघाट रस्ता आहे त्याला अगदी पूर्ण फ्रंटेज आपल्याला मिळून जातं. कणकवली शहर आपल्याला अगदी इथून 10 किलोमीटरवर आहे. मुंबई गोवा आपला हायवे जो आहे तो आपल्याला अगदी इथे 3 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. बेसिक गरजेच्या गोष्टी आपल्याला आजूबाजूला इथे मिळून जातातच. शिवाय आपण बघितलं तर ह्या बाजूला आपल्याला घाटाचा एक सुंदर व्ह्यू बघायला मिळतोय. म्हणजे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हा प्लॉट जर आपण घेतला तर आपल्याला फार्म हाऊस लागवड ह्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त हा प्लॉट आहेच. शिवाय आपण इथे प्रोजेक्ट असेल किंवा अन्य प्लॉटिंग प्रोजेक्ट असेल तर त्यासाठी पण करण्यासाठी आपल्याला पूर्ण 300 गुंठ्याचा हा आपला प्लॉट आहे, म्हणजे 7.5 एकरचा एक मालकी प्लॉट आपल्याला मिळून जातोय आणि पूर्ण डांबरी रस्त्याला आपलं हे फ्रंटेज आहे. हा प्लॉट जर आपल्याला घ्यायची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. तर ह्या प्लॉटची जी प्लॉटच्या ओनरला अपेक्षित किंमत आहे 1,25,000 प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल.